नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी. Jyotish Tarankit या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण जानेवारी 2024 हा महिना कसा जाणार या अंतर्गत तिसरी रास मिथुन राशीच्या संदर्भात आपण राशीफल पाहणार आहोत. एकंदरीतच मिथुन राशीच्या व्यक्तींना जनसंपर्कातून यश मिळेल तर संततीविषयक उत्तम घटना घडतील, अनेक उत्तमोत्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचतील, तर आर्थिक लाभ मोठे घडण्याची शक्यता आहे. अनेकांचे विवाह जुळून येतील, तर कोर्टाच्या प्रकरणातील खटल्यात उत्तम यश आपल्याला लाभणार आहे. तर काही जणांच्या हरवलेल्या वस्तू निश्चित या महिन्यात सापडतील. भागीदाराच्या व्यवसायातून काही बाबीत तडजोड करावी लागेल, तर स्थावराच्या संदर्भात काही प्रश्न निर्माण होतील. दूरच्या प्रवासामुळे काही प्रश्न मार्गी लागतील, तर आक्रमक स्वभावातून काही संधी गमावाव्या लागतील. एकंदरीतच नोकरदार व्यक्तींना हा जानेवारी महिना अतिशय उत्तम जाणार आहे. त्यांच्या पदोन्नतीचा, त्याचप्रमाणे त्यांच्या इतरही नोकरीच्या संदर्भातील अडचणी या महिन्यात दूर होणार आहेत. ज्यांनी मुलाखतीच्या माध्यमातून काही काम केले नोकरी मिळवण्याच्या संदर्भात, तर त्या संदर्भातून आपल्याला निश्चित फायदा होणार आहे. नवीन नोकरी मिळण्याची शक्यता निर्माण होईल. तर व्यावसायिकांच्या संदर्भातून त्यांना मोठे यश, नवीन ऑर्डर्स आणि परदेशी जाण्याचे योग या जानेवारी महिन्यात नक्कीच येतील. आपण आज राशीफल अंतर्गत जानेवारी 2024 हा महिना कसा झाला या अंतर्गत मिथुन राशीचं राशीफल पाहिलं. पुढच्या वेळी भेटूया, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.